Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड शहरामध्ये काही वर्षापूर्वी लाईफलाईन लाईफ नावाचं एक छोटंसं रोपटं लावलं आणि त्या रोपट्याचं वटवृक्ष काही अवधीमध्ये झाला. त्याच वटवृक्षाला, त्या अख्ख्या फांदीला जीवनज्योत नावाचं एक पालवी फुटली आणि ती पालवी एक वर्ष पूर्ण नक्की झालेलं पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये नामांकित डॉक्टर म्हणून ज्यांची ओळख आहे, त्यांच्या टीमची ओळख आहे, ते म्हणजे डॉक्टर अनिल सानप सर. हे गेल्या अनेक दशकापासून बीड शहरामध्ये रुग्णसेवा देत आहेत. सध्या जीवनज्योत हॉस्पिटलमध्ये त्यांची अहोरात्र सेवा सुरू आहे. माझ्यासोबत सर्व टीम आहे. जीवनज्योत हॉस्पिटलला नुकतंच एक वर्ष कंप्लीट झालं आहे, म्हणजे पहिला वर्धापन दिन झाला आहे. माझ्यासोबत टीम आहे. डॉक्टर सर आहेत, सवाशी सर आहेत, डॉक्टर सानप सर आहेत आणि गवते सर आहेत. त्याचबरोबर त्यांची सर्व टीम या ठिकाणी आहे.
दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अ, आपल्या जीवनज्योत हॉस्पिटलचा अ, उद्घाटन झालं आणि त्यानंतर मागच्या वर्षभरात बीड परिसरामधून आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि आम्ही अ, सर्व रुग्णांच्या विश्वासाला अ, पात्र ठरलोत आणि अ, चांगली सेवा देण्याचा आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला.
बीड शहरामध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहेत. आपल्या हॉस्पिटलमध्ये काय काय सुविधा उपलब्ध आहेत, काय सांगाल?
अ, आ- <clears throat> Beed शहरामधलं वन ऑफ the म्हणजे अ, शंभर बेड असलेलं अ, रुग्णालय आहे आपलं जीवनज्योत हॉस्पिटल आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये सर्व डायग्नॉस्टिक सुविधा, जसं की सी टी स्कॅन आहे, सोनोग्राफी आहे, एक्स रे आहे, ई सी जी या सर्व अ, म्हणजे रुग्णाच्या निदान करण्यासाठी डायग्नॉस्टिक सुविधा आहेत. त्यानंतर आपल्याकडे सतरा बेडचं I C U आहे, अद्ययावत लॅमिनार फ्लोचं I C U आहे. त्यानंतर अ, दोन मेजर ऑपरेशन थिएटर्स आहेत, लॅमिनार ऑपरेशन थिएटर्स आहेत, मायनर ऑपरेशन थिएटर आहे. अ, त्यानंतर रुग्णांसाठी अ, प्रशस्त अशा स्पेशल रूम्स, त्यानंतर अ, रुग्णांच्या अम, निवडीनुसार अ, ज्यांच्यासाठी अ, अ, आवश्यकता आहे अशा सेमी स्पेशल रूम्स आहेत. अ, चांगले प्रशस्त जनरल वॉर्ड आहेत. अ, त्यानंतर बीड जिल्ह्यामधला एकमेव असा बर्न केअर युनिट आहे, लॅमिनार बर्न केअर युनिट आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर जिल्हा भरातील रुग्णांसाठी एका छताखाली सर्व सोयी उपलब्ध असणारं बीड शहरातलं सगळ्यात नामांकित हॉस्पिटल म्हणून जीवन ज्योतकडं पाहिलं जात आहे. याच जीवनज्योतचे सर आहेत डॉक्टर अनिल सानप सर. यांनी गेल्या वर्षभरात महाराष्ट्र शासनाचा एक पुरस्कार मिळाला होता, तो की जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर म्हणून त्यांचा गुणगौरव झाला होता. त्यांशी आपण बोलण्याचा नक्कीच प्रयत्न करू. काय सांगाल सर, गेल्या वर्षभरापासून तुम्ही रुग्णसेवा करताय, अनेक शस्त्रक्रिया केल्यात, अनेकांना जीवदान दिलंय.
आणि वायबसे सरांचे धन्यवाद, आमच्या हॉस्पिटलला आपण व्हिजिट केली आणि आमची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला. अ, आत्ताच सवाशे सरांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या एक वर्षापासून आपलं हे हॉस्पिटल चालू केलेलं आहे. पार्श्वभूमी अशी की गेले अठरा वी एकोणीस वर्ष आम्ही लाईफलाईन हॉस्पिटलला च्या थ्रू शहराला, जिल्ह्याला सर्व्हिस दिली. तसेच दोन हजार अकरापासून माऊली हॉस्पिटलच्या या पार्श्वभूमीवरती डॉक्टर सवाशे सर, दुसरे फिजिशियन आमचे अ, लोणकर सर, अ, उषा ढगे मॅडम आणि बालासाहेब घनगाव सर यांनी इतक्या वर्षी सेवा दिली. आणि मग माऊली आणि आपले लाईफलाईन हॉस्पिटल यांचं एकत्रित मर्ज करून आम्ही हे जीवनज्योत नावाचं एक हॉस्पिटल इथे डेव्हलप केलं आहे. आणि अ, सर्वतोपरी अ, समाजातील सर्व थरांना, सर्व स्तरातील लोकांना आपण ज्युनाईन सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतो.
एका एखादी अं, चांगली गोष्ट काय घडली हॉस्पिटलमध्ये एखादी रुग्णाच्या संदर्भात?
लाईफलाईन हां. अ, अनेक ॲक्सिडेंटल केसेस, फार सिरियस असणाऱ्या, यापूर्वी त्या बहुतांशी बीडमध्ये टॅकल न होऊ शकणाऱ्या केसेस आम्ही ॲज अ ग्रुप एकत्र असल्यामुळे, आमचे ऑर्थोपेडिक सर्जन गवते सर आहेत, इंटेन्सिव्हिस्ट म्हणून ॲनास्थेटिस्ट उषा ढगे मॅडम आणि बालाजी सर आहेत, मी स्वतः जनरल सर्जन आहे आणि I C U फीडबॅकला क्रिटिकल केसेससाठी डॉक्टर लोणकर सर आणि डॉक्टर सवाशे सर आहेत. ह्या सर्व टीम एफर्ट्समुळे अनेक लोकांचे प्राण ॲक्सिडेंटमध्ये अत्यंत गुंतागुंतीच्या सर्जरीज, त्याच्या एक, दोन, तीन, चार चार सर्जरीज एका एका पेशंटवरती करून त्यांचे जीव वाचवण्यात आम्ही यशस्वी ठरलो आहोत. हे फक्त अंडर वन रूफ सर्व ग्रुप एकत्र असल्यामुळेच हे आम्ही करू शकलो.
नक्कीच पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून माऊली हॉस्पिटल आणि लाईफलाईन हॉस्पिटल हे दोन नामांकित हॉस्पिटल बीड शहरामध्ये होते. बीड शहरामध्ये असताना त्यांनी रुग्णसेवा दिली, अनेकांना जीव वाचवला, अनेक शस्त्रक्रिया सुद्धा केल्या. मात्र काळानुरूप ये- अत्याधुनिक यंत्रसामग्रीच्या माध्यमातून दोन्ही हॉस्पिटलचं एक हॉस्पिटल करत जीवनज्योत नावाचं बीड शहरामध्ये एक भव्य दिव्य स्वरूपामध्ये एक इमारत उभी केली आणि त्याच इमारतीमध्ये सर्व सोयी उपलब्ध, रुग्णांना सर्व आरोग्य एका छताखाली या धर्तीवर सध्या रुग्णसेवा सुरू आहे. माझ्यासोबत गवते सर आहेत. हॉस्पिटलमध्ये अनेक दिवसापासून रात्रंदिवस काम करता सुद्धा पाहायला मिळत आहेत. आणि सर, काय सांगाल, एकत्रित पाहिलं गेलं तर तुमची रुग्णसेवा कशी आहे आणि नागरिकांना, जिल्ह्यातील पेशंटना, रुग्णांना काय संदेश असेल?
अ, यापूर्वी आम्ही अ, बऱ्याच वर्षापासून ही सर्व्हिस देत आलेलो आहोत. लाईफलाईन हॉस्पिटल आमचं बसस्टँडसमोर जे होतं, तिथे पण आम्ही बऱ्याच वर्षापासून, सानप सर आहे, मी आहे आणि माऊली हॉस्पिटलला आमची टीम होती, ज्यांनी सगळ्यांनी एक कॉमन उद्देश धरून एकत्र येण्याचा प्रयत्न केला आणि एक वर्षापूर्वी बरोबर ते हॉस्पिटल आम्ही इकडे नवीन तयार केलं. तर इथे ज्या आम्ही सर्व्हिसेस देतो की जिथे आम्ही कमी पडत होतो, दोन्ही हॉस्पिटलमध्ये ज्या सर्व्हिसेस द्यायला कमी पडत होतो, त्या एकत्र देताना आम्हाला ह्या द्यायला आता जमायला लागलेलं आहे. तरी आम्हाला भविष्यात इथून पुढे अजून कॅथ लॅब आणणे आहे, रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीज करणे आहे. ह्या ह्या गोष्टीबद्दल पण आम्ही अजून त्याच्यावर विचार करत आहोत. ते काळानुरूप ते होईल आणि आमच्या हॉस्पिटलला अजून जितक्या म्हणजे सुविधा देता येतील तितक्या आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं गेलं तर कुठल्याही घटनेमध्ये, कुठल्याही शुभकार्यामध्ये एक स्त्री नक्कीच पुरुषाच्या पाठीमागे उभी असते. तशीच या सर्व डॉक्टर टीमच्या पाठीमागे खंबीरपणाने साथ देणारी डॉक्टर म्हणून उषाताई ढगे या मॅडम आहेत. काय सांगाल, एकंदरीत पाहिलं गेलं तर कशी या ठिकाणी रुग्णसेवा दिली जाते आणि आता एक वर्ष होत आहे, काय सांगाल?
Thank you बोलण्या बोलायची संधी दिली त्याबद्दल. बेसिकली इथे ना एक एमर्जन्सी केअरसाठी ऑल टाईम एक टीम अवेलेबल असल्यामुळे कुठलाही ॲक्सिडेंटल पेशंट म्हणा किंवा कुठलाही क्रिटिकल पेशंट असेल तर तो फार इझिली आणि खूप चांगल्या प्रकारे मॅनेज होतो. अ, म्हणजे एकदम गुंतागुंतीचे समजा जे ॲक्सिडेंट्स म्हणा किंवा न्यूरो न्यूरोसर्जरीचे पेशंट्स म्हणा किंवा कार्डियाकचे पेशंट म्हणा, सगळेच पेशंट इझिली आणि चांगल्या पद्धतीने मॅनेज होतात. एक हाय इंटेन्सिव्ह केअर आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे आणि लॅमिनार एअर फ्लो असल्यामुळे इन्फेक्शन रेट खूप कमी आहे. ह्या गोष्टी हॉस्पिटलसाठी अ, म्हणजे हॉस्पिटल एक खूप हाय स्टँडर्ड केअर देण्याचा प्रयत्न नक्कीच करत आहे आणि we are doing at a best आणि याच्यात अजून अजूनही मेजर पार्ट्स ॲड करायचा मी अ, प्रयत्न करतोय. Thank you.
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये अत्याधुनिक यंत्रसामग्रीसह रुग्णसेवा दिली जाणार आणि देत असलेला विश्वास हा डॉक्टरांचा आहे. त्यामुळं रुग्णांनी, नातेवाईकांनी जीवनज्योत हॉस्पिटलमध्ये यावं आणि उपचार घ्यावं असंच म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण अनेकांचा जीव या डॉक्टरांनी नक्कीच वाचवला आहे. माझ्यासोबत डॉक्टर आहेत. काय वाटतंय सर, एकंदरीत पाहिलं गेलं तर सध्याची रुग्णसेवा आणि अ, डॉक्टर या संदर्भात.
अ, सर्वप्रथम तुमचे धन्यवाद मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल. आणि अ, ज्ञानभूमी या चॅनलच्या माध्यमातून मी बीडवासियांना अ, म- सांगू इच्छितो की अ, या हॉस्पिटलमध्ये अ, एक सुसज्ज असं क्रिटिकल केअर युनिट आहे, ज्याच्यामध्ये आपण snake bite, O P poisoning, विषबाधा ज्याला आपण म्हणतो, अ, अशा प्रकारच्या पेशंटची अ, चांगल्या प्रकारे केअर केली जाते आणि असे पेशंटचे रिझल्ट्स पण खूप चांगले आलेले आहेत. आणि बऱ्याचदा आपण हे अनुभवलेलं आहे की प- इथून पेशंट हायर सेंटरला रेफर केले जातात, जसं संभाजीनगर, मुंबई वगैरे. परंतु काही पेशंट आमच्याकडे असे पण आलेले आहेत की जे मुंबईवरनं अं, म्हणजे <clears throat> त्यांना तिथं रिझल्ट चांगले भेटलेले नाही आहेत, संभाजीनगरवरनं किंवा मुंबईवरनं असे पेशंट आलेले आहेत आणि ते इथून रिकवर चांगल्या प्रकारे रिकवर होऊन गेलेले आहेत. तर मला म- असंच म्हणावं वाटतं की बाबा अं, इथून पुढं अं, म- बीडवासियांना चांगल्या अं, जर का हेल्थ केअरची गरज असेल तर इथून पुढं हायर सेंटरला किंवा मोठ्या सिटीमध्ये जायची गरज नाही. तर सगळ्या फॅसिलिटी आपल्याकडं एकच छताखाली अवेलेबल आहेत. जसं आणखीन अ, एक अ, खूप मोठा निग्लेक्टेड पार्ट म्हणजे डायबिटिक पेशंट आपल्याकडे खूप आहेत, ज्यांना म्हणजे मधुमेह आपण म्हणतो, तर तशा पेशंटला पायाच्या जखमा ज्या होतात त्यासाठी जॉईंट केअरची गरज लागते टीमची, जसे की सर्जन, फिजिशियन आणि ऑर्थोपेडिक सर्जन. तर तसं आपल्याकडे सगळी टीम अवेलेबल असल्यामुळे अशा पेशंटची, ज्यांना की बाबा पायाच्या जखमा आहेत डायबिटिक पेशंटला, अशा पेशंटची पण आपल्याकडे केअर खूप चांगल्या प्रकारे केली जाते. तर ब- बीडवासियांना हेच आव्हान आहे की जे पण असे गरजू पेशंट आहेत तर त्यांनी या सेवेचा आणि या हॉस्पिटलचा, हॉस्पिटलमध्ये अवेलेबल असलेल्या सर्व्हिसेसचा लाभ घ्यावा.
तर हे होते जीवनज्योत हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर टीम, कुशल आणि अ- अत्याधुनिक यंत्र सामग्रीच्या माध्यमातून रुग्णांची सेवा देणारे, रात्रंदिवस झटणारे, रात्रंदिवस कष्ट घेणारे आणि रात्रंदिवस रुग्णांच्या सेवेत असणारे. येणाऱ्या काळात यांच्या हातून चांगली सेवा घडो आणि नुकत्याच झालेल्या जीवनज्योत हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या काळात यांच्या हातनं, सर्वांच्या हातनं चांगली सेवा घडो हीच सदिच्छा.